<clears throat> आम्रपालीचा आम्रवन वैशालीमध्ये हा भगवान बुद्धाच्या काळातला स्तूप आहे. या स्तूपावर काही अवशेष शिलालेख सुद्धा त्यात निर्माण करण्यात आले आहेत. वैशाली जे भगवान बुद्धाच्या काळात <clears throat> उपासिका होऊन गेली, बिंबिसार राजानं वैशालीला <clears throat> याच ठिकाणी युद्ध करून <clears throat> त्या राणीला जिंकण्याचं काम केलं होतं. त्याच आम्रपालीच्या नावानं या आम्रवनाला आज नाव देण्यात आलं. हा संपूर्ण आम्रवन आम्रपालीच्या नावानं आहे. हा भव्य स्तूप आम्रपालीनं भगवान बुद्धाला शरण जाऊन बुद्ध धम्माची मोठी उपासिका बनली होती. आम्रपाली त्यावेळेस एवढी सुंदर होती की त्या आम्रपालीच्यासाठी अनेक राज्यात युद्ध झाले, अनेक राजाच्या लढाया झाल्या. आम्रपाली <clears throat> दिसायला सुंदर असल्यामुळे तिच्यासोबत अनेक राजा विवाह करायचा विचार करत होते. हा आम्रपालीच्या नावानं आम्रवन या ठिकाणी तयार करण्यात आला. हा संपूर्ण आम्रवन भगवान बुद्धाला देण्यात आला होता. हे त्यावेळेसचं जुनं स्तूप आहे. या स्तूपात काही अवशेष आहेत. त्यावेळेसचा भगवान बुद्धाच्या काळातले सगळे अवशेष या ठिकाणी निर्माण करण्यात आले आहेत. <clears throat> Amrapali याच वनात भगवान बुद्धाला भेटत होती आणि सगळ्यात जास्त भगवान बुद्धानं वर्षवास या वैशालीतच केला.
संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
वैशालीमध्ये विशाखाच्या या आम्रवनात हा स्तूप या ठिकाणी आहे. हा स्तूप आपण संपूर्ण लाईव्ह पाहून घेतला पाहिजे. आम्रपालीच्या वेळेचा हा भव्य दिव्य स्तूप आहे. हे संपूर्ण आम्रवन आम्रपालीच्या नावानंच होतं. आम्रपाली बिंबिसार राजानं आम्रपालीला जिंकून आपली राणी केलं होतं. बिंबिसार राजाच्या मृत्यूनंतर अजातशत्रूनं सुद्धा या वैशालीवर आक्रमण केलं होतं आणि या राज्यावर आक्रमण केल्यानंतर आम्रपालीला जिंकण्यासाठी अजातशत्रूनं हल्ला केला. पण आम्रपालीनं म्हटलं की मी अजातशत्रूच्या जवळ राहणार नाही. अजातशत्रूनं माझ्यावर आक्रमण केले तरीसुद्धा मी प्राण देईल, पण अजातशत्रूची राणी बनून मी राहणार नाही. कारण की अजातशत्रूचे जे वडील होते बिंबिसार राजा, बिंबिसार राजाची पत्नी बनून राहिलेली होती. म्हणून आम्रपालीनं निर्णय घेतला होता की आता मी माझ्यामुळे अनेक राजा, अनेक राज्यात युद्ध झाले, मला जिंकण्यासाठी अनेकांनी युद्ध केले, पण आता मी युद्ध नाही, तर आता मी या बुद्धाला शरण जाणार आहो. आणि भगवान बुद्धाला आम्रपाली शरण येऊन धम्माची मोठी उपासिका बनली आणि त्याच वेळेस या आम्रवनाची निर्मिती झाली होती. हा संपूर्ण आम्रवन, हा परिसर पूर्ण आंब्याने भरलेला आहे. यात सगळे आंब्याचे झाडं असल्यामुळे याला आम्रवन म्हणतात. हे त्यावेळेचं मोठं स्तूप या ठिकाणी निर्माण आहे. या आम्रवनातच वैशालीमध्ये <clears throat> या भव्य दिव्य स्तूपाची निर्मिती झालेली आहे. चारी इकडून आपण हा स्तूप पाहू. समोरून पाहिला, मागच्या साईडनं पाहिला, <clears throat> डाव्या साईडनं पाहिला, आता उजव्या साईडनं आपण तो स्तूप पाहण्याचे प्रयत्न करू. हे अवशेष त्यावेळेसचे आहेत. आम्रपालीचं या ठिकाणी भगवान बुद्धाला उपदेश दिले होते आणि वैशालीतच भगवान बुद्ध त्यावेळेस 25 वेळेस येऊन गेले. 25 वेळेस आल्यानंतर याच ठिकाणी सगळ्यात जास्त
जय भीम.
वैशालीत भगवान बुद्धानं वास्तव्य केलं, जेवढं कपिलवस्तूत नाही केलं त्याच्यापेक्षा पाचपट या अम्रवनात भगवान बुद्धांनी प्रवचन दिले.
या वर्षवासामध्ये बुद्धांनी वर्षवास केला होता, सगळ्यांना बोला. कोणाला आम्रपालीबद्दल बोला, बोला, कोणाला बोलतो सांगा दोन शब्द. आकाश.
हो.
दोन शब्द सांग. सांग. बोल बोल.
बरं.
आम्रपाली.
धरायला लागून एखाद्याला का एखादा पोट्टल हे पहा, हे दिसते. धर ना असा. दिसतं बाबा. एखादं येते.
लवकर.
हो.
हो ना, मग
अगले साल बंद हो गया था.
आज आपण वैशालीमध्ये आलो. हे वैशाली राजा बिंबिसारानं हा जिंकलेला राज्य आहे. या ठिकाणी आम्रपाली नावाची एक राणी होती. त्या राणीले जिंकण्यासाठी अनेक राजानं युद्ध केले. एवढी सुंदर ते दिसायला होती की या जम्बूद्वीपात तिच्यासारखी सुंदर एकही स्त्री नव्हती. तिला जिंकण्यासाठी अनेक राजानं या राज्यावर आक्रमण केलं, युद्ध केलं. प्रत्येकाला असं वाटत होतं की हे माली झाली पाहिजे. त्या एका स्त्रीसाठी अनेक राज्याचे तुकडे झाले, अनेक राज्यात युद्ध झाले. किती सुंदर असणार ते. तिले तिच्या सुंदरतेवर घमंड होतं. बिंबिसार राजानं तिला राणी केलं. त्याच्यानंतर अजातशत्रूनं सुद्धा तिच्यावर आक्रमण करण्याचे प्रयत्न केले. पण अजातशत्रूला ते म्हणे की आता मी माझ्या सौंदर्याला मी कंटाळली, या गोष्टीमुळे मला अतिशय त्रास होते. म्हणून तिनं भगवान बुद्धाला शरण जाण्याचा निश्चय केला आणि तिच्या सौंदर्याचं घमंड त्यावेळेस भगवान बुद्धापुढे ते नतमस्तक होऊन आम्रपाली आजीवन भगवान बुद्धाची उपासिका बनली. आणि आज आम्रपालीचं नाव सुवर्ण अक्षराने इतिहासात लिहिलं गेलं. हे त्याच वेळेचं स्तूप आहे. आम्रपालीच्या या अम्रवनात आज आपण या ठिकाणी भेट दिली. वैशालीत भगवान बुद्ध 25 वेळेस येऊन गेले. सगळ्यात जास्त वर्षवास भगवान बुद्धानं याच वैशालीत वर्षवासात केले. कपिलवस्तूत 7 वेळेस, जेतवनात अनेक वेळेस केले, पण या ठिकाणी भगवान बुद्ध सुद्धा अनेकदा येऊन गेले वर्षवासात. तर आज या ठिकाणाला आपण भेट दिली, त्याची काही माहिती आपण थोडक्यात घेतली. काही माहिती आणखी काका देतील. मी जेवढं काही ग्रंथात पुस्तकात वाचलं तेवढं मी सांगण्याचे प्रयत्न केले. आणखी काका नेहमी येतात, तर त्याच्याजवळून दोन शब्द आपण ऐकून आणखी माहिती घेऊ. द्या काका माहिती. जय भीम.
ही वैशाली नगरी, या वैशाली नगरीमध्ये ज्या द्रोण नावाच्या ब्राह्मणानं भगवान बुद्धाच्या अस्थिचे 8 भाग केले होते, त्यापैकी या वैशाली नगरचे लिच्छवी, रामगामचे कोलिय, कपिलवस्तूचे शाक्य अनेक राजाने भगवान बुद्धाच्या अस्थी नेले 8 भाग करून आणि आपापल्या देशामध्ये त्याने स्तूप बांधले. तर हा पहिला स्तूप वैशालीमध्ये पहिला स्तूप इथून सुरुवात झाली. ही वैशाली नगरी आम्रपाली ही एक गणिका होती आणि ती फार सुंदर दिसायला होती. सुख समृद्धीनं खूप मोठी श्रीमंत ही होती. तिचं सौंदर्य खूप रूपवान होतं. अनेक राजे त्या आम्रपालीला भेटण्यासाठी यायचे. अनेक राजांनी तिला दान दिलं होतं. हे आम्रवन सुद्धा तिला दान दिलेलं आहे. या आम्रवनामध्ये, या वैशाली नगरामध्ये जैन यांचा जन्म झालेला आहे. इथूनच 1 किलोमीटरवर जैन महावीरांचा जन्म झाला आणि जैन महावीराचा जन्म झाला तेव्हा या वैशाली नगरामध्ये खूप काही 12 वर्षापासून दुष्काळ पडलेला होता. एवढा दुष्काळ की या वैशाली नगरामध्ये पाणीच पडलं नव्हतं. तेव्हा इथलचे जे लिच्छवी होते तर त्यानं पाहिलं भगवान बुद्ध हे ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी लोक सुख समृद्धीने आणतात. आपल्याही नगरामध्ये त्यांना बोलवूया. भगवान बुद्धाला आमंत्रण दिलं आणि एक दिवस या ठिकाणी या वैशाली नगरामध्ये आले. वैशालीमध्ये भगवान बुद्धानं फक्त एकच वर्षवास केला, बाकी 25 वर्षवास हे जेतवनमध्ये केले. किती? 25. या वैशालीमध्ये फक्त एकच केला, कारण की 12 वर्षानंतर त्याने याच ठिकाणी एक वर्षवास केला की जो दुष्काळ या नगरचा एवढं पाणी आलं त्या वर्षवासामध्ये की 12 वर्षाचा दुष्काळ हा संपून गेला. भगवान बुद्ध या भूमीला इथचे लोक जे होते की पावन भूमीला एक भगवान बुद्धाचा स्पर्श या भूमीला लागला आणि या नगरचा एकदम दुष्काळ संपून गेला. दुष्काळ संपून गेला. वर्षवासामध्ये 3 महिन्यापर्यंत भगवान बुद्ध या वैशाली नगरामध्ये याच ठिकाणी वास्तव्याला होते. याच ठिकाणी त्यांनी वर्षवास केले 3 महिने. आणि ज्या ज्या ठिकाणी भगवान बुद्धांनी किती वर्षवास केले? 45.
आहे ना सगळ्याला माहीत, 45 वर्षवास केले, परंतु 25 वर्षवास, 24 ते 25 वर्षवास हे जेतवनमध्ये केले. जेतवन हे त्यांचं आवडतं ठिकाण, खूप आवडतं ठिकाण. अनेक राजांनी दान दिलेलं. अरे अंदर अनेक राजांनी जेतवनामध्ये दान दिलं. ही वैशाली नगरी हे आम्रवन होतं. हे आम्रवन वैशालीला दान दिलं होतं. आणि वैशालीनं काय केलं की हा आम्रवन संपूर्ण भगवान बुद्धाला अर्पण करून टाकला. तिच्याजवळ जे जे काही धनसंपत्ती असेल ती सगळी भगवान बुद्धाला तिनं अर्पण केली. आणि एक दिवस भगवान बुद्धाला या ठिकाणी तिनं भोजन ठेवलं. एक दिवस भोजन ठेवलं आणि या इथलचे लिच्छवी जे राज्य होते त्या आम्रपालीनं भगवान बुद्धाला आमंत्रण मानलं की सगळं भिक्षू संघाला आणि तुम्हाला मी भोजन देतो. आले लवा जमा घेऊन बरेचसे उपासिका तिच्यासोबत, बरेचसे बाया मंडळ सगळं भगवान बुद्धाला विनंती केली आणि उद्याचं भोजन माझ्याकडे आहे असं वैशाली हे आम्रपाली भगवान बुद्धाला सांगू लागले की उद्याचं भोजन माझ्या इकडे होणार. तेव्हा भगवान बुद्धांनी आम्रपालीला मुख संपत्ती ते ठीक आहे बुवा, म्हणाले की उद्याचं दर्शन मी तुझ्या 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 घरी किंवा तुझ्या नगरामध्ये भिक्षू संघ आणि मी सुद्धा भोजन करण्यासाठी संमती दिली, मुख संमती दिली. आणि लगेच उद्या भोजनासाठी तयारी तिने चालू केली. परंतु या ठिकाणचे लिच्छवी होते की ते लिच्छवी राजे म्हणत की हे आम्रपाली, हे उद्याचं भोजन आमच्याकडे सोपव, उद्याचं भोजन तू आमच्याकडे सोपव, तुला जे वाटेल आम्ही सर्व खर्च करतो आणि आम्ही सर्व काय करतो त्याच्याबद्दल तुम्हाला मोबदला सुद्धा देतो. पण आम्रपाली म्हणताय की मला भगवान बुद्धानं वचन दिलं. आम्रपाली म्हणताय की भगवान बुद्धानं मला वचन दिलं की उद्याचं भोजन माझ्याकडे, मी कसं काय? आम्रपालीचं ऐकलं नाही. पुन्हा ते भगवान बुद्धाकडे आले. भगवान बुद्धाकडे आले लिच्छवी आणि सांगू लागले की मी उद्याचं भोजन आम्रपालीकडे सोपवलं, मी भोजन त्यांच्याकडे. तेव्हा आम्रपालीच्या त्या नगरामध्ये भगवान बुद्ध सगळं भिक्षू संघ, हजारो भिक्षू संघ त्यांच्यासोबत होते. तर हीच भूमी आहे की ज्या ठिकाणी भगवान बुद्ध भोजनासाठी आमंत्रित केलं होतं आम्रपालीनं. हे शॉर्टकटमध्ये या आम्रपालीचं दर्शन या ठिकाणी तुम्हाला सांगलं आहे, कारण की आपल्याला बरेचसे अजून लांब जायचं आहे, अजून आपल्याला शांती स्तूपावर जायचं आहे. याच ठिकाणी मी थांबतो आणि पुढे शांती स्तूपावर साधुकार.
हा जो इथे दिसून आला ना, कोणत्या स्तूपावर तुम्हाला हे नाही दिसत. हे ज्या द्रोण नावाच्या ब्राह्मणाला जे भिक्षापात्र दिलं होतं, त्या द्रोण नावाच्या ब्राह्मणाखाली ती भिक्षा टाईप असं ते बनवलं आहे. हा पहिला स्तूप की जो मातीचा स्तूप होता, या ठिकाणी भगवान बुद्धाचा. हा पहिला स्तूप ज्या द्रोण नावाच्या ब्राह्मणाने जे भिक्षापात्र बनवलं होतं, तशाच प्रकारे भिक्षापात्र म्हणून या ठिकाणी हे पिनाचं शेड आज कितीतरी वर्षापासून या ठिकाणी हा स्तूप असून उंच असतो. आता याला तर काही नाही ते 200 वर्ष झाले, 200 ते 300 वर्ष झाले असं बांधलं. हे वर्ष ते मातीचा स्तूप होता. या द्रोण नावाच्या ब्राह्मणाने या ठिकाणी पहिला स्तूप बांधला. थोडक्यात तुम्हाला या माहिती दिली. आता शांती स्तूपावर थोडक्यात माहिती दिली. त्यानंतर केसरियाला जाऊ. केसरियाला आपल्याला अजून 2 तास लागतात जायला. 2 तास. इथून ते 60 ते 65 किलोमीटर केसरी आहे. आपल्याला तिथं ते दर्शन घ्यायचं आहे. चला शांती. आकाश ये तुझं.
हो.